श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ई ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. वारीसाठी तुमच्या गावातून एस टी मिळणार. आषाढी यात्रेसाठी एस टी महामंडळाच्या पाच हजार विशेष गाड्या सोडण्यात येणार आहे. यंदा भाविकांना आपल्या गावातून बुक करता येणार बस. चाळीस पेक्षा जास्त भाविकांना बुकिंग केल्यास मिळणार बस. आषाढी यात्रेच्या भाविकांसाठी महामंडळाची खास सोय.